नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे सातारकरची शाळा. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसे जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर आता ऐकूया सातारकरची शाळा. राम सातारकर दुपारी अकराच्या सुमारात एस टीमधून वडगावच्या स्टॉपवर उतरला. त्याच्या समोर त्याला एक स्टेशनरी दुकान उघडं दिसलं. त्याच्याकडे जाऊन त्याने Marathi शाळेची चौकशी केली. सातारकर, अहो इथे Marathi शाळा कुठे आहे हो? दुकानदार, असं दोन मिनिटं चालत जावा, तिथं तुम्हासनी एक आंब्याचं झाड दिसल, तिच्यासमोर दिसती नवं ती Marathi शाळा. सातारकर, बरं बरं. सातारकर मागं चालत गेला. दोन मिनिटे चालल्यानंतर त्याला एक आंब्याचं झाड दिसलं, पण शाळा कुठं दिसेना. तिथे एका पडक्या घरामध्ये दोन तीन म्हशी बांधलेल्या दिसत होत्या. सातारकर म्हशींच्या दिशेने पुढे निघाला. तिथे त्याला एक बोर्ड दिसला, जिल्हा परिषद Marathi शाळा, गाव वडगाव. सातारकरच्या लक्षात आलं, इथे जवळपास कुठेतरी शाळा आहे. म्हशींना मागे करून तो असा पुढे गेला तेव्हा त्याला पुढे दोन खोल्या दिसल्या. त्या दोन खोल्यात बारा तेरा मुलं दाटीने बसली होती आणि खोल्यांच्या बाहेर पस्तीस छत्तीस वर्षाचा एक माणूस उभा होता. त्या माणसाला पाहता सातारकरने ओळखलं, हेच कुर्ले सर असणार. सातारकर, नमस्कार सर, मी सातारकर. कुर्ले, बरं झालं की तुम्ही आला नव, तुमचीच वाट बघत होतो. आता या शाळेचा चार्ज घ्यावा आणि मला ती सोडवा. सातारकर, काय कुर्ले सर, एवढे कंटाळलात की काय? कुर्ले, कंटाळलं? अहो ह्या गावात दोन वर्ष राहणं म्हणजे अंदमान शिक्षाच की हो, आणि कुर्ले सात मजली असला. चला चला आता घ्यावा एकदा चार्ज आणि सोडा मला. सातारकरने शिक्षणाधिकाऱ्यांचं त्या गावात बदली केल्याचा आदेश त्यांना दाखवला. तसं कुर्लेनी रजिस्टरवर नोंद केली आणि आदेश फायलीला लावला. कुर्ले, चला सातारकर, तुम्हासनी शाळा दाखवतो. कुर्ले उभे राहिले, तसे सातारकर पण उभे राहिले. मग या खोलीतून दुसरी खोली जात कुर्ले सातारकरांना म्हणाले, कुर्ले, ही सातारकर आता तुमची शाळा. म्हणजे चार वर्ग म्हणजे दोन खोल्यात चार वर्गाची मुलं बसलीत. चार वर्गात मिळून अकरा मुलं आहेत, पाच मुलगे सहा मुली. तर हे बघा, पहिलीमध्ये दोन मुलं आहेत, दुसरीमध्ये चार मुलं आहेत, तिसरीमध्ये चार मुलं आणि चौथीमध्ये दोन मुलं आहेत.
सातारकर, बरं बरं ठीक आहे. आत्ता मला तुम्ही राहत होता ना ती जागा दाखवा, म्हणजे काय माझी तिथे राहण्याची सोय होईल का पाहायचं. कुर्ले, होईल की, तसं आमचा आत्माराम काका बरा आहे, त्याची घरवाली बी बरी आहे, दुपारी त्यांची ओळख करून देतो. सातारकर मग मुलांची चाचपणी करू लागले. पहिलीच्या मुलांना त्याने पाहिलं, अक्षर ओळखच नव्हती. दुसरीच्या दुसरीची मुलं पण तशीच. तिसरीतील मात्र एक मुलगा स्वच्छ वाचत होते. सातारकर, काय ग मुली, तुझं नाव काय? मुलगी, यशोदा. यशोदा उमाकांत सबनीस. सातारकर, तुझ्या घरी कोण कोण आहेत? यशोदा, माझे वडील नोकरीनिमित्त मुंबईला असतात. इथे आजी आजोबा आणि आई. आजी आजारी असते म्हणून आई इथे राहिली आहे. माझी आई इथली ग्रामपंचायत सदस्य पण आहे. हो का? उद्या मी तुमच्या घरी येतो. तुझ्या आजी आजोबांना आणि आईला मला भेटायचं आहे. यशोदा, या की सर, मी आईला सांगते तसं. दुपारी कुर्ले सरांनी सातारकरांना खोली दाखवली. कुर्ले सरांनी आपल्या दोन पिशव्या उचलल्या आणि सातारकरनी आपली एक शबनम आणि एक पिशवी तिथे ठेवली. मग दोघे आत्माराम पाटलांना भेटायला गेले. कुर्ले, पाटील आम्ही चाललो बरं का, आमची बदली झाली या आमच्या गावी. हे बघा नवीन शिक्षक आले शाळेमध्ये, सातारकर. सातारकरनी पाटलांना नमस्कार केला. तोपर्यंत पाटलांच्या घरवालीने पाणी आणि गूळ आणून ठेवला होता. सातारकर, कुर्ले सरांची तुम्ही जशी जेवणाची व्यवस्था केली ना तशी माझी व्यवस्था होईल का तुमच्याकडे? पाटील, होईल की. ओ तू आम्ही दोघंच असतो इथं, एक पोरगी आहे ती लगीन करून गेली, आमच्या घासात एक तुमचा घास, काळजी करू नका. सातारकर, काय पाटील, मला जेवण करायला येतं पण जेवणात अडकलं की मुलांकडे व्यवस्थित पाहता येते आणि माझं अजून लग्न झालेलं नाही आणि घरून कोण माझ्याबरोबर येऊ शकत नाही. पाटील, काय बी चिंता करू नका हो मास्तर, आम्ही संकाळ संध्याकाळी तुम्हाला चहा पी देऊ. सातारकरांना खोली दाखवून आणि आत्माराम पाटलांकडे जेवणाचे फिक्स करून दुपारच्या गाडीने कुर्ले आपल्या गावी गेले. दुसऱ्या दिवशी शाळा सुटल्यावर सातारकर यशोदेबरोबर तिच्या घरी गेले. यशोदेने कालच आपले सर उद्या तुम्हाला भेटायला येणार आहे ते सांगितल्यामुळे यशोदेची आई त्यांची वाटच पाहत होती. यशोदेची आई, या सातारकर सर, कालच इकडे बदलून आलात का? सातारकर, होय मॅडम, काल आल्या आल्या आम्ही शाळेतील तप-, मुलांची तपासणी केली तेव्हा माझ्या लक्षात आलं इयत्ता तिसरीमधील यशोदा हीच एक मुलगी तिसरीच्या अपेक्षे एवढा अभ्यास करते. म्हणून मी यशोदेला तिच्या घरच्या माणसांबद्दल विचारलं तेव्हा ती म्हणाली तिचे बाबा मुंबईत राहतात आणि तिची आई आणि आजी आजोबा इकडे राहतात. म्हणून माझ्या लक्षात आलं यशोदेची आई तिच्या अभ्यासावर लक्ष ठेवून असणार, म्हणून मी तुम्हाला भेटायला आलो. यशोदेची आई, हो खरं आहे ते, माझं माहेर रत्नागिरीचं, घरातील सर्व सुशिक्षित, पण माझ्या सासूबाई गेली दोन वर्ष बिछाण्यावर आहे. त्यांची शहरात यायची इच्छा नाही आणि मुंबईतल्या आमचं जी जागा आहे ना पण तेवढी मोठी नाही, त्यामुळे मी यशोदेसह इथे राहायचं ठरवलं. इथल्या शाळेतील मुलांचा व्यवस्थित अभ्यास नाही. या शाळेतील शिक्षक पण इंटरेस्ट घेऊन शिकवत नव्हते, त्यामुळे मीच माझ्या मुलीचा अभ्यास घेते. सातारकर, वहिनी हे तुम्ही चांगलेच करता, पण शाळेतील सर्व मुलांना चांगला अभ्यास करावा असे माझे मत आहे. मी या गावात पुढची पाच वर्ष असेल तोपर्यंत मुलांच्या अभ्यासात चांगला बदल व्हावा अशी माझी इच्छा आहे. या गावातील जी सुशिक्षित मंडळी आहेत त्यांना शाळेबद्दल आणि मुलांबद्दल आस्था आहे, अशा सर्वांनी एकत्र येऊन हे काम करायला हवं. याकरता मला तुमचं सहकार्य लागेल. पण अजून ज्यांना शाळेबद्दल आणि मुलांबद्दल आस्था आहे अशी माणसं मला हवी आहेत. यशोदेची आई, सर या गावात सौदागर नावाचे गृहस्थ आहेत. ते सचिवालयातून निवृत्त होऊन ते आणि त्यांची पत्नी इथं राहतात. त्यांना पुस्तकांची आणि वाचनाची खूप आवड आहे. मुलांसाठी काहीतरी करावे यासाठी त्यांची धडपड असते. पण याआधी ते शिक्षक त्यांना सहकार्य करत नव्हते. आपण त्यांना भेटू. हो वहिनी, मी उद्या सकाळीच नऊ वाजता सौदागर काकांच्या घरी जातो आणि त्यांना भेटतो. यशोदेची आई, उद्या मी पण काकांकडे सकाळी नऊच्या दरम्यान जाणार आहे. मी त्यांच्याकडून पुस्तके वाचायला आणत असते. मी आणलेली पुस्तके वाचून झाली आहेत, ती देऊन दुसरी पुस्तके घ्यायची आहेत. तेव्हा तुम्ही नऊ वाजता येणार असाल तर मी पण तिथे असेल. सातारकर, हो होईल, फार बरे होईल. उद्या सकाळी नऊ वाजता मी तिथे येतो. दुसऱ्या दिवशी सातारकर सौदागर काकांच्या घरी पोहोचले तेव्हा काका आपल्या लायब्ररीत बसले होते. काकांच्या अवतीभोवती पुस्तकेच पुस्तके होती, ताजी वर्तमानपत्रे होती, अनेक अंक होते. यशोदेची आई तिथे उभी राहूनच पुस्तके चाळत होती. सातारकर तिथे येतात. यशोदेच्या आईने त्यांची सौदागर काकांबरोबर ओळख करून दिली. सौदागर काका, मला काल बातमी कळली शाळेमध्ये कोणतरी नवीन शिक्षक आले आहेत म्हणून. मागील शिक्षक मला कधी भेटायला आल्याचे मला आठवत नाही, पण तुम्ही मला भेटायला आलात, खूप आनंद झाला. सातारकर, होय काका, मी पाच वर्ष तरी या शाळेत आणि या गावात असेल. मुलांच्या शिक्षणासाठी इथे काही बदल करावे लागतील. तुमची दोघांची मला मदत हवी आहे. सबनीस वहिनी ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांचा पण आपण उपयोग करून घेऊ. पहिली गोष्ट म्हणजे शाळेची इमारत. सध्याची मुलांची शाळा म्हशीच्या गोठ्यात आहे. आपल्याला ही जागा बदलावी लागेल. जर कुठे चार पाच खोल्यांची स्वतंत्र अशी जागा देत असेल तर शिक्षणाधिकाऱ्यांना मी सांगून ती जागा आपण भाड्याने घेऊ शकतो. सौदागर काका, ओ भाड्याने कशाला, माझीच मागच्या बाजूला एक लहान बिल्डिंग आहे, त्यात खाली दोन खोल्या आणि वर दोन खोल्या आहेत. शाळेची स्वतःची जागा होत नाही तोपर्यंत माझी जागा मी शाळेसाठी फुकट देतो.
हे तर छानच झाले. मी तसं शिक्षणाधिकाऱ्यांना कळवतो. सौदागर काकांनी शाळेची नवीन इमारत होईपर्यंत आपली जागा फुकट वापरायची परवानगी दिली. एका महिन्यात शाळा सौदागर काकांच्या घरामागे पाठीमागे असलेल्या बिल्डिंगमध्ये आली. आता रोजच सातारकर आणि सौदागर काका एकमेकांना भेटत होते. यशोदेची आई सुद्धा अधूनमधून तिथे येत होती. एक दिवस सातारकर सौदागर काकांना म्हणाले, सातारकर काका, तुमच्याकडे एवढी वर्तमानपत्र येतात, पुस्तके येतात, अंक येतात. माझी अशी इच्छा आहे की दर शनिवारी मुलांनी शाळेऐवजी इथेच तुमच्या घरी जमायचं. म्हणजे तुम्ही मुलांना पुस्तकाबद्दल, वर्तमानपत्र सांगायचं, गोष्टी सांगाव्या. मध्ये मध्ये मी आणि यशोदेची आई पण त्यांना कथा गोष्टी सांगेल. अशामुळे काय होतं, मुलांना पुस्तकांबद्दल आणि वाचनाबद्दल आस्था निर्माण होईल. सौदागर काका, हे फारच चांगले. मला पण मुलांना कथा गोष्टी सांगायला आवडतात, पण त्यामुळे मुले माझ्या घरी तरी येतील. पुढील शनिवारपासून शाळेतील मुले आणि सातारकर सौदागर काकांच्या घरी जमू लागले. सौदागर काकांनी मुलांना विवेकानंदांच्या गोष्टी सांगितल्या, गांधीजींच्या गोष्टी सांगितल्या. सातारकरांनी बाल शिवाजीपासून शिवाजी महाराजांच्या सर्व कथा मुलांना सांगायला लागल्या. यशोदेची आई रामायणाच्या आणि महाभारतातल्या गोष्टी सांगायला लागल्या. मुलांना शाळेत इंटरेस्ट निर्माण झाला. पुस्तकामध्ये त्यांना आस्था वाटू लागली. मुले आता रोजची वर्तमानपत्रे हळूहळू वाचू लागली, लहान लहान पुस्तके वाचू लागली. एक दिवस सौदागर काका, सातारकर आणि यशोदेची आई एकत्र असताना सातारकर म्हणाले, आपल्या मुलांना सारखाच गणवेश मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे श्रीमंत गरीब असा भेद राहत नाही, सर्वांना सारखेच कपडे. याकरता जर कोणी डोनर असेल तर आपल्याला आपल्या सर्व मुलांना सारखेच कपडे मिळतील. यशोदेची आई म्हणाली, मी सरपंचांना शाळेच्या गणवेशाची मदत करायला सांगते. हल्ली ते माझ्याकडे शाळेबद्दल आणि शिक्षकांबद्दल नेहमी चौकशी करत असतात. आपण त्यांना पण या धडपडीमध्ये एकत्र घ्यावं. सातारकर, ही चांगली कल्पना आहे. वाटलंच मी सरपंचांना भेटतो, त्यांची मदत पुढील अनेक गोष्टीसाठी आपल्याला लागेल. सातारकर दुसऱ्या दिवशी सरपंचांना भेटले. शाळेची प्रगती सरपंच ऐकूनच होते. स्वतः शाळेतील शिक्षक त्यांना भेटायला आल्याचे त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी मुलांना गणवेश देण्याची तयारी दाखवली. एवढेच नव्हे तर सर्व मुलांना चप्पल देण्याची पण तयारी दाखवली. सातारकरनी मुलांचे कपडे शाळेतील शिंप्याकडूनच शिवून घेतले. सरपंचाकडून त्याच्याकडे पैसे देऊन शहरातून कापड आणायला सांगितले. एवढे काम मिळाल्याने गावचा शिंपी सुद्धा खुश झाला. आता शाळेत जाणारी सर्व मुलगी मुलं एका ड्रेसमध्ये दिसू लागली. गावातील पालकांच्या पण हे लक्षात आले. शाळेमध्ये चांगले बदल होत आहेत हे त्यांच्या लक्षात आले. सातारकरने एकदा सौदागर काकांसमोर कल्पना मांडली. सौदागर काकांनी आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी शाळेतील मुलांना एक एक विषय शिकवावा, म्हणजे आपल्यावरील पण दबाव कमी होईल.
सौदागर काकांना ही कल्पना फारच आवडली. त्यांनी सातारकरांना सांगितले, माझ्या पत्नीला गणित शिकवायला फार आवडते, तसेच मला Marathi आणि इतिहास भूगोल शिकवायला आवडतात. तुम्ही जर परवानगी दिली तर आम्ही मुलांना हे विषय शिकवू. सातारकर खुश झाले. सौदागर काकू तिसरी आणि चौथीचे गणित घ्यायला लागल्या. सौदागर काका मुलांचे इतिहास, भूगोल आणि Marathi शिकवायला लागले. यशोदेची आई मुलांना इंग्लिश शिकवायला लागली. बाकी सर्व विषयावर लक्ष ठेवायला सातारकर स्वतः होतेच. शाळेचे वातावरण बदलले. मुलांना अभ्यासात इंटरेस्ट निर्माण झाला. मुलांची भाषा सुधारली. गणित जमू लागले. इंग्रजीची लिपी पाठ झाली. लिहायला यायला लागले. तिसरीपासून मुलांना सातारकरने स्कॉलरशिपची तयारी करायला सुरुवात केली. दुसऱ्याच वर्षी दोन मुलांना स्कॉलरशिप मिळाली. त्यापैकी एक यशोदा होती. यशोदेच्या बाबांना तसेच आजी आजोबांना सुद्धा खूप आनंद झाला. छोट्या गावात राहून सुद्धा यशोदेचा अभ्यास व्यवस्थित होत होता म्हणून ते पण खुश झाले. सातारकरांची इच्छा होती मुलांना मुलींना सायकल चालवायला शिकवावे. पुढील आयुष्यात त्यांना वाहने चालवायची यायची असतील तर मुला मुलींना यावेळीपासून सायकल चालवता यायला पाहिजे. पुन्हा सातारकर सरपंचांना भेटले. सरपंचांनी एका निधीतून मुलांना चार सायकली आणि मुलींना चार सायकली भेट दिली. आता मुलं आणि मुली सायकल शिकल्या. काही मुलांनी स्वतः सायकल घेतली आणि ते सायकलवरून शाळेत यायला लागले. हे चालू असताना सातारकर वरच्या वर्गाच्या परवानगीसाठी सुद्धा धडपडत होते. मुले वाढत होती. पाचवीची परवानगी मिळाली. आजूबाजूच्या गावातील मुलं पण या शाळेत यायला धडपडत होती. आता सरकारकडून यस्मिन शेख ही एक अजून शिक्षिका मिळाली. ही नवीन पिढीतील असल्याने कॉम्प्युटर शिक्षण घेऊन आलेली होती. शिवाय ती चित्रकलेच्या परीक्षा पहिल्या वर्गात पास झालेली. सातारकर खुश झाले. शेखबाई मुलांना चित्रकला शिकवायला लागले. आता त्या गावातील आणि आजूबाजूच्या गावातील लोक या शाळेला सातारकराची शाळा म्हणू लागले. मुलांना कुठल्या शाळेत घालायचं ग म्हटलं की आणि कुठं सातारकरच्या की, आणि कशाला दुसरीकडे घालायचं असं उत्तर मिळायचं. शाळेला स्वतःची जागा असावी असे सातारकरांना वाटत होते. सौदागर काकांनी आपली जागा फुकट वापरायला दिली हा त्यांचा मोठेपणा. पण शाळेचे वर्ग हळूहळू वाढत होते. जसजसे अजून वर्ग लागतील त्या दृष्टीने सातारकर यांचे प्रयत्न सुरू होते. गावच्या सरपंचाकडे सातारकर बोलले, हा तुमचा गाव आहे आणि तुमची शाळा आहे. तुमच्या पुढच्या पिढीला जर चांगलं शिक्षण हवं असेल तर चांगल्या शाळेसाठी मोठी जागा पण हवी आहे. त्या दृष्टीने आत्तापासून प्रयत्न करायला हवेत. सरपंचांनी पण जागेसाठी अनेकांकडे शब्द टाकले. शेवटी आत्माराम पाटीलच धावून आले. त्याने आपली वीस गुंठे जमीन शाळेकरता देण्याचे कबूल केले. आता जमीन तर मिळाली, बांधकाम पुढे करता येईल हे सातारकर मनातल्या मनात म्हणत होते.
सातारकरांना या गावात येऊन चार वर्षे पुरी झाली होती. त्यांची बदली फक्त पाच वर्षासाठी मागितली होती. आता सातवीपर्यंत वर्ग सुरू झाले होते. तीनशे साडेतीनशे मुले शाळेत येत होती. सध्याच्या चार खोलीत मुले मावत नव्हती, म्हणून सौदागर काकांच्या घरी पण काही वर्ग बसत होते. शाळेला अजून दोन शिक्षक मिळाले. आता स्टाफ चारचा झाला. सौदागर काकांच्या सल्ल्याने गाव मीटिंग झाली. गावातील सर्व मंडळींनी शाळेसाठी बिल्डिंग बांधायचे ठरवले. सुरुवातीला आठ खोल्यांची बिल्डिंग असणार होती. आणखी खोल्यांसाठी नियोजन करून ठेवण्यात आलं. पैशासाठी सरपंच आणि इतर ग्रामस्थ जिल्ह्यात फिरले, मुंबईत फिरले, पुण्यात फिरले. मूळ या गावातील पण आता मुंबईत नगरसेवक असलेल्या एका गृहस्थाने शाळा बांधून देण्याचा शब्द दिला. एका महिन्यात भूमिपूजन झाले आणि शाळेचे बांधकाम सुरू झाले. सातारकर कॉलेजमध्ये असताना हेमलकसाला जाऊन आले होते. आमटेंच्या त्या शाळेत आदिवासी मुले कॉम्प्युटर आणि टॅब सहजपणे हाताळीत होते. सातारकरांची इच्छा होती आपल्या वरच्या वर्गातील मुलांना असे टॅब मिळायला हवेत, जेणेकरून ही मुले ऑनलाईन शिक्षण घेऊ शकतील. आता शहरातील मुलं मोठमोठ्या विद्यापीठांचे क्लासेस आपल्या टॅबवर घेतात आणि यशस्वी अभ्यास करतात. येणाऱ्या काळासाठी ई बुक वाचणे हे पण महत्त्वाचे होणार आहे. असे सुमारे पंचवीस ते तीस टॅब मिळणे आवश्यक होते. मुलांसाठी असा टॅब देणारा कोणी डोनर मिळाला तरी पण हवा होता. त्याच दरम्यान गावात जत्रेची धामधूम सुरू होणार होती. जत्रेची होल्डिंग्स गावात लावले गेले. यावर्षी गावात माधवी पाटील हिचा तमाशा आयोजित केला होता. माधवी पाटील हिच्या तमाशाचे अनेक व्हिडिओज व्हॉट्सअप, फेसबुकवर फिरत होते. या भागातील सुद्धा अनेक तरुण लांबच्या गावात जाऊन तिचे तमाशे पाहत होते. माधवी पाटील हिचा तमाशा गावात होणार म्हणून गावात मोठ्या उत्साहाचे वातावरण होते. शेवटी जत्रा जवळ आली. देऊळ माणसांनी भरले. लांब लांबचे नातेवाईक या गावात आले होते. छोटी छोटी अनेक दुकाने देवळाभोवती लागली होती. देवीच्या देवळात मोठी गडबड होती. देवीचे मानकरी नवीन कपडे घालून मिरवत होते. तरुण आणि वृद्ध लोक सर्वच माधवी पाटीलच्या तमाशासाठी आसुसले होते. जत्रा सुरू झाली. देवीची पालखी घरोघरी गेली. बाया बाप्याने देवीची ओटी भरली. रात्री देवळासमोरच्या पटांगणात माधवी पाटीलचा तमाशा सुरू झाला. कोण्या गावाच अल्पा करू बसलय डोलात, खुदू खुदू हसतय गालात. कुण्या गावाच अल्पा करू बसलय डौलात, खुदू खुदू हसतय गालात. गावकरी बेभान झाले होते. फेटे उडवीत होते, टोब्या फेकत होते. तमाशाचा कार्यक्रम हाऊसफुल्ल होता.
जत्रा संपली. जत्रा संपली तरी माधवी पाटीलच्या तमाशाची चर्चा घरोघरी सुरू होती. यावर्षी जत्रा कमिटीला सुमारे पाच लाखापेक्षा जास्त नफा झाल्याचे बोलले जात होते. सातारकरांना पण समजले, यावर्षी जत्रा कमिटीला पाच लाखापेक्षा जास्त रक्कम मिळाली. ही रक्कम आपल्या शाळेसाठी मिळाली तर वरच्या वर्गातील मुलांच्या हातात टॅब देण्याचे आपले जे स्वप्न आहे ते पुरे होऊ शकेल. पण हे पैसे मिळवायचे कसे? सातारकरांचे सौदागर काकांची आणि यशोदेच्या आईशी याबाबत बोलणे झाले. सौदागर काका, जत्रा कमिटी तसे पैसे देणार नाही, कारण या पैशातून त्यांना अख्ख्या गावाला मटण आणि दारूचे जेवण द्यायचं असते. शिवाय पुढच्या वर्षीच्या तमाशाची पण तजवीज करायची असते. त्यांना आपल्या या मुलांची काळजी कुठं तशी? सातारकर, यासाठी आपण एक वेगळी आयडिया करूया. वहिनी, तुम्ही ग्रामपंचायतीतर्फे एक हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवा. गावातील सर्व महिलांना या हळदी कुंकू कार्यक्रमासाठी बोलवा. या कार्यक्रमासाठी सौदागर काकांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवा. सौदागर काका आपल्या भाषणात आपल्या गावातील शाळेतील वरच्या वर्गातील मुलांसाठी कॉम्प्युटर शिक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे हे पटवून सांगतील आणि त्यासाठी यावेळीपासून मुलांना टॅब देण्याची गरज असल्याचे बायकांना पटवतील. यासाठी सुमारे चार लाख रुपयाची गरज असल्याचे सांगतील आणि महिलांना सांगतील, हे चार लाख रुपये जत्रा कमिटीकडे जमा असलेल्या पैशातून जर मिळाले तरच हे शक्य होईल. प्रत्येक बाईने जर आपल्या घरात आपल्या नवऱ्याच्या मागे हट्ट धरला तर हे पैसे आपल्याला मिळू शकतात. सौदागर काकांना ही कल्पना आवडली. यशोदेच्या आईने ग्रामपंचायतीतर्फे हळदी कुंकू आयोजित केले. गावातील प्रत्येक घरात जाऊन आमंत्रण केले. गावातील सर्व स्त्रिया नटून थटून हळदी कुंकवासाठी आल्या. हळदी कुंकू दिल्यानंतर प्रमुख पाहुणे म्हणजे सौदागर काका बोलू लागले, या गावातील माझ्या बहिणीनो, गेली चार पाच वर्षे सातारकर नावाचे शिक्षक आपल्या शाळेत आल्यापासून आपल्या शाळेची प्रगती तुम्ही पाहतात. त्यावेळी शाळेत दहा मुले होती, ती आता पाचशेच्या वर मुलं गेली आहेत. स्कॉलरशिप परीक्षेत आपली दोन मुलं उत्तीर्ण झाली. ड्रॉइंग परीक्षेत आपली मुलं चांगली यश मिळवित आहेत. आपल्या शाळेसाठी नवीन इमारत उभी राहते आहे. आजूबाजूच्या गावातील सुद्धा अनेक मुले आपल्या गावातील शाळेत येत आहेत. सध्या सातवीपर्यंत वर्ग आहेत. पुढील वर्षी आठवीचा वर्ग सुरू होणार आहे. नवीन नवीन शिक्षक या शाळेत येणार आहेत. आता काळानुसार मुलांना कॉम्प्युटर शिक्षण देणं आवश्यक झालं आहे. तुम्ही शहरात गेल्यावर पाहिलं असेल, बँकेत, पोस्टात, एल I सीत सर्व ठिकाणी आता कॉम्प्युटरशिवाय काम होत नाही. म्हणून आपल्या मुलांनी एवढ्यापासूनच कॉम्प्युटर शिकणं आवश्यक आहे. पुढच्या काळात कॉम्प्युटरमुळेच नोकऱ्या मिळणार आहेत हे पण लक्षात ठेवा. आपल्या मुलांनी शहरातल्या मुलांपेक्षा कोणत्याही परिस्थितीत मागे पडता नये असे जर तुम्हाला वाटत असेल तर आपल्या मुलांच्या हातात टॅब असणं आवश्यक आहे. काकांनी आपल्या घरातील टॅब हळदी कुंकवासाठी आलेल्या बायकांना दाखवला.
हा असा टॅब मुलांच्या हातात असला म्हणजे मुलं दिल्लीतील, पुण्यातील, मुंबईतील सुद्धा क्लास करू शकतात. या गावातून देशाप्रदेशातील तज्ज्ञांनी बोलू शकतात. शेतीविषयी सुद्धा माहिती मिळवू शकतात. याकरता यावेळीपासून या मुलांना टॅब मिळणं आवश्यक आहे. याकरता सुमारे चार लाखाची गरज आहे. आपल्या गावातील जत्रा कमिटीला यंदा तमाशातून सुमारे पाच लाख रुपये मिळाले आहेत. त्यातील जर चार लाख रुपये शाळा कमिटीला मिळाले तर मुलांसाठी टॅब घेणं सोपं होईल. याकरता माझ्या बहिणीनो, तुम्ही प्रत्येकाने आपल्या नवऱ्याच्या मागे हट्ट करायचा की जत्रेमध्ये मिळालेले पैसे शाळा कमिटीकडे द्या. मला खात्री आहे, तुम्ही जर हट्ट केला तर तुमचे नवरे तुमच्या हट्टापेक्षा लांब जाऊ शकत नाहीत आणि आपलं टॅब घेण्याचं काम पुरं होईल. सर्व बायका आपापल्या घरी गेल्या. गावातील सुनंदाबाई आपल्या नवऱ्याशी वाद घालू लागल्या. एवढं पैसे जमा झालं या तर द्या की ते पोरांसाठी, का अजून बाई नाचवायची आहे? सुमनताई नवऱ्यासमोर कडाडल्या, बाईला नाचून पैसे जमा केले आहेत नव, शाळेसाठी दिलं नाही तर माझ्याशी गाठ हाय. यमुनाताई टोमणे मारतच होत्या. सातारकर गुरुजी शाळेसाठी एवढं राबत्यात, त्यांचं काय हाय का जीवाला? पैसे जमिवले होते का दारू मटण खाण्यासाठी? पोरांसाठी करा की सर्व. सगळा पुरुष वर्ग वैतागला. सर्वांच्या घरात हीच परिस्थिती. जो तो बायकोला तोंड देता देता कंटाळला. शेवटी गावातले सगळे पुरुष एकत्र आले आणि शाळा कमिटीकडे जमलेले पाच लाखापैकी चार लाख रुपये देण्याचे ठरवले. सौदागर काकांकडे चार लाख रुपये आले. शहरातील एका कंपनीकडे पंचवीस टॅबची ऑर्डर दिली गेली आणि मुलांच्या हातात टॅब आले. मुलांना कॉम्प्युटर शिकवायला शेखबाई होत्याच. सातारकरांच्या मनात आले, आपण या गावात आलो तेव्हा शाळेचे वर्ग म्हशीच्या गोठ्यात भरत होते. जेमतेम दहा अकरा मुले होती. आता शाळेसाठी स्वतंत्र बिल्डिंग तयार होते आहे. आठ वर्ग बांधून होत आहेत. गरज पडली तर अजूनही बांधण्याची तयारी आहे. आपण आलो तेव्हा एकच शिक्षक होतो, आता सहा शिक्षक झाले आहेत. सर्व शिक्षक आपल्या हाताखाली तयार झाले. सौदागर काकांचे काकूंचे त्यांना मार्गदर्शन आहे. स्वतः सौदागर काका आणि काकू शाळेतील काही वर्ग घेतात. मुलांची प्रगती आहे. आता या शाळेची अशीच प्रगती होत राहणार. यापुढे या शाळेतील मुले एस एस सी परीक्षेत सुद्धा चांगलं यश मिळवणार. पण आपलं आता इथलं काम संपलं. आपण आता दुसऱ्या गावात जावे, जिथे आपली गरज असेल तिथे जावे. सातारकर शिक्षणाधिकाऱ्यांना भेटले. सातारकरांवर शिक्षणाधिकारी खुश होते. मुलांच्या हातात टॅब देणारी पहिली शाळा होती सातारकरांची. शिक्षणाधिकारी सातारकरांना म्हणाले, आठवीच्या मुलांच्या हातात टॅब देणारी ही पहिली सरकारी शाळा. तिचा नावलौकिक देशात नव्हे परदेशात तुला गाजू लागलाय.
सातारकर शिक्षणाधिकाऱ्यांना भेटले. सातारकरांवर शिक्षणाधिकारी खुश होतेच. मुलांच्या हातात टॅब देणारी पहिली शाळा होती सातारकरांची. शिक्षणाधिकारी सातारकरांना म्हणाले, आठवीच्या मुलांच्या हातात टॅब देणारी ही पहिली शाळा आहे तुमची सातारकर. तिचा नावलौकिक देशात नव्हे परदेशात सुद्धा वाजू लागलाय. लवकरच या शाळेला परदेशी शिक्षण तज्ज्ञ सुद्धा भेट देणार आहे. या शाळेला परदेशातून सुद्धा मोठ्या देणग्या मिळतील. सातारकर म्हणाले, हो सर, मला कल्पना आहे. या शाळेचे भवितव्य आता उज्ज्वल आहे. पण मला पण माझी आता या शाळेला गरज नाही. जिथे माझी गरज आहे तिथे माझी बदली करा. असे गाव शोधा की जिथे मुले अजूनही शाळेत जात नाहीत, पालकांना मुलांच्या अभ्यासाबद्दल काही वाटत नाही, जिथे मला नवीन काहीतरी आव्हान घ्यायला आवडेल. शिक्षणाधिकाऱ्यांनी सातारकरांच्या विनंतीचा मान देऊन पन्नास किलोमीटरवरील दुसऱ्या तालुक्यातील टोकाच्या गावात त्यांची बदली केली. सातारकरांची बदली झाली हे गावाला कळले. गावातील पालक त्यांना विनंती करू लागले, हे गाव आणि शाळा सोडू नका म्हणून म्हणून परत परत सांगू लागले. पण सातारकर ठाम राहिले. पालकांनी सौदागर काकांना त्यांची समजूत घालायला सांगितले. पण सौदागर काका म्हणाले, सातारकरांचं बरोबर आहे, जिथे गरज आहे तिथे त्यांना जाऊन दे. त्यांचा सारखा शिक्षक ज्या गावात जाईल तेथे विद्यार्थी जमवेल, शाळेची आणि विद्यार्थ्यांची भरभराट करेल. आपल्या गावचे नशीब, सातारकर आपल्या गावात पाच सहा वर्षे राहिले. सर्वांचा निरोप घेऊन सातारकर निघाले. त्यांना निरोप देण्यासाठी अख्खे गाव एस टी स्टँडवर हजर होते. शाळेतील सुमारे सहाशे मुले, आठ शिक्षक आणि गावातील लहान मोठे सर्वजण. बायका डोळ्याला पदर लावत होत्या, पुरुष मंडळी डोळे हळूच पुसत होते. स्वतः सरपंच, त्यांचे सर्व साथीदार आणि ग्रामपंचायत सदस्य हजर होते. सर्वांना नमस्कार करून आणि परत एकदा सौदागर काका काकूंना नमस्कार करून पाच वर्षापूर्वी आणलेल्या दोन पिशव्या घेऊन सातारकर एसटीत चढले.
तर मंडळी, कशी वाटली ही माझी कथा? अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि या तुमच्या बहुमोल कॉमेंट्स या व्हिडिओच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये टाईप करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.